Hello friends, welcome to our channel Grace Sunshine Vlogs. आज आपण शेवग्याचे शेंग खाण्याचे काय फायदे आहेत हे बघणार आहोत. तर चला मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. शेवग्याची शेंग खाण्याचे फायदे म्हणजेच बेनिफिट्स ऑफ ड्रमस्टिक्स. शेवग्याच्या शेंगेमध्ये आहेत औषधी गुण. प्रतिकारशक्ती वाढवण्याबरोबरच संधिवातामध्येही आहे फायदेशीर. आयुर्वेदात शेवगाच्या शेंगा खाणे आरोग्यासाठी अनेक प्रकारे चांगले असल्याचे सांगितलेले आहे. केस गळणे असो वा ॲक्नेची समस्या, अनोमिया असो वा अस्थमा, या सर्व गोष्टींसाठी शेवग्याच्या शेंग फायदेशीर आहेत. यासोबत याचे बरेच फायदे आहेत. मोरिंगा ओलिफेरा, ज्याला सामान्यतः ड्रमस्टिक किंवा शेवग्याची शेंग म्हणून ओळखले जाते, आयुर्वेदात अनेक वर्षापासून याचा वापर केला जात आहे. आयुर्वेदानुसार हे सर्वांगीण औषधी वनस्पती आहे. त्यात अँटीबायोटिक, वेदनाशामक, antioxidant, anti inflammatory, anti cancer, anti diabetic, antiviral, antifungal आणि अँटी एजिंग प्रॉपर्टीज आहेत. shevga तुमचे हिमोग्लोबिन सुधारण्यास मदत करते. shevga हे रक्तदाब आणि कोलेस्ट्रॉल नियंत्रित करण्यासाठी देखील ओळखले जाते. shevga लिव्हर आणि किडनी डिटॉक्सिफिकेशनमध्ये देखील मदत करते. हे रक्त शुद्ध करते आणि त्वचेचे आजार बरे करते. हे चमत्कारिक हर्ब तुमचे वजन कमी करण्यास मदत करते आणि चयापचय होण्यास देखील मदत करते. shevga तुमच्या साखरेची पातळी देखील नियंत्रित ठेवते. हे तणाव, चिंता आणि मूड स्विंग कमी करते. shevga किंवा ड्रमस्टिक थायरॉईडचे कार्य सुधारते. हे स्तनदा मातांमध्ये दूध उत्पादन देखील उत्तेजित करते. संधिवात असणाऱ्यांसाठी शेवग्याची शेंग फायदेशीर असते. त्यांचे सेवन करण्यासाठी शेवग्याच्या सालीची पावडर बनवा. 1 चमचा ती पावडर आणि मध 1 चमचा असे मिश्रण करा व त्याचे सेवन करा. नियमित सेवन केल्यास सर्दी खोकल्याची समस्या दूर होते. यासह आपण शेवग्याच्या हर्बल टीचाही काढा बनवून तुम्ही पिऊ शकता. त्या काढ्यामध्ये तुम्हाला संधिवातामध्ये आराम मिळू शकतो. शेवग्याची शेंग रोगप्रतिकारशक्ती बूस्टर, आहार वाढवण्यासाठी अमृतासारखेच आहे. हे सेवन केल्याने आपण आजारी पडणार नाही. परंतु हे लक्षात ठेवा की जर आपण त्याचे जास्त सेवन केले तर त्याचे वाईट परिणामही होऊ शकतात. तर आपल्याला माझी ही माहिती कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. चॅनलवर नवीन असाल तर Grace sunshine व्लॉगला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.